दादा, काही रॅन्डम क्वेश्चन्स विचारतो आपण, तुम्ही आन्सर द्याल?
आलं तर देईल.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कुठे घेतली?
रायरेश्वरावर.
कुठे?
रायरेश्वर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलींचे नाव काय?
रानूबाई तर माहीत आहे, पण सगळ्यांचे नावं नाहीत माहिती अजून.
छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय?
येसुबाई.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कुठे घेतली?
राजेंद्र, तुम्हाला माहिती आहे ना?
रायगड.
छत्रपती संभाजी महाराजांनी किती लढाया जिंकल्या?
350 लढाया जिंकल्या.
तुमच्यापैकी?
350.
स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
राजगड. राजगड.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्ख्या भावाचं नाव काय?
नाही नाही, संभाजी महाराज. संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराजांनी किती लढाया जिंकल्या?
200. 150, 150, 120, 200 plus.
120 जिंकलेले आहेत. 120च लढाया केल्या आणि त्यांनी एकही लढाई हरलेली नाही आहे. Thank you.